ही बघा खुशीनं आपल्या किती मस्त चपात्या केलेल्या आहेत, किती चांगल्या केल्या बघा. हे माझी खुशी बघा किती छान करायली चपात्या. आली का नाही?
या जेवायला.
कसं एक म्हण आहे का नाही की लेक मोठी झाली की माईच्या हाताला येते आणि लेक मोठा झाला तर बापाचा आधार बनतो. खरं आहे बघा, ती म्हण आहे का ती बराबर आहे. त्याच्यामुळे तर मी म्हणते लेक माती असावी घरात, गरिबी का असेना पण लेक असलेली खूप गरजेची आहे. कसं ग होय का खुशी, तुला काय वाटते? तुला काय वाटते सांग की, तुझं काय मत आहे? हा, काय मत आहे तुझं? रडायलीस का काय? बघा तिला स्वयंपाक करायला सांगितला म्हणून रडायली बघा. कशाची लेक माती बाई. हं? हे बघा, अगं चपात्या नीट नीट भाज की जरा मोठा गॅस करून, कच्च्या काढू नको, जुलाबा लागत्या.
करपत्यात मग.
नाही कच्च्या आहेत जुलाबा लागत्या आता. बघा येड्या आंबाला तर येईना बी चपाती करायला. हा येली का?
मग
चांगल्या भाज.
कर पहिलं फुल गॅसवर.
मी असा असं असते लेकी, लेक असते की घरात, लेकीशिवाय घर पण नाही. असं ते खरं. बाई आहे तर घर पण आहे. आज माझी तब्येत खराब होती तरी बघा माझ्या सायलीने मस्तपैकी चपाती केल्या. आता छान स्वयंपाक येतो हा, थोडंसं तरी कौतुक करायला लागेल ना. मग ह्या लाडूबाईला माझ्या जरा बघू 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 तोंड, बघू तोंड.
लाडू बाय.
बघा लाडूबाई रुसली का ग?
का?
नाही ना? मूड कसा आहे? आप आहे का खुश आहे काय माहिती बाई.
माझा मूड माझा नॉर्मल आहे, नाही खुश पण नाही एवढा एवढा हे पण नाही.
हम्म. ए खुशी, ते तुझं स्वप्न डॉक्टर व्हायचं आहे, हाय का नाही?
हा.
डॉक्टरीन झाल्यास बी स्वतः बनवून खायचं बरं ग.
नाही,
आपल्या हाताच्या चव वेगळीच असत्या.
मी तर घर कामवाली ठेवणार.
कामवाली ठेवणार? कामवाली कशाला ठेवतेस? मीच, मलाच दे बाई पैसे, मीच राहते तुझ्या घरी कामवाली म्हणून.
नाही,
हं?
तुला जरा तुला स्वयंपाक नाही करावा म्हणून म्हणते तर.
मला स्वयंपाक नाही करावा म्हणून म्हणतेस? नाही ग. हा हे बघा.
तू मग मस्त खायचं प्यायचं.
हा.